आणि हा विषय बोलण्यासाठी त्याच गावातील कापशी या गावातील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर काय विषय झाला ग्रामपंचायतीमध्ये, काय सांगू शकता?
आज अधिकृत अशी म्हणजे तंटामुक्तीची निवड या प्रक्रियेसाठी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही ग्रामसभा पार पडत होती. जवळपास सुरुवातीलाच त्यांनी ग्रामसेवकांनी जे बाबा कशा पद्धतीचे निवड निकष राहतील त्या पद्धतीने सगळे कॅटेगरी आम्हाला सगळ्यांना समजून सांगितली होती आणि व्यवस्थित चांगल्या वातावरणामध्ये ग्रामसभा चालली होती. आता अध्यक्ष निवडीबाबत त्यांनी एक निकष ठेवला होता की बाबा संबंधित जो म्हणजे अध्यक्ष निवडीसाठी इच्छुक उमेदवार आहे त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन हा विषय कंपल्सरी पाहिजे. तर आमच्याकडून अल्पसंख्याक समाजाचे फिरोज शेख म्हणून उमेदवार होते, तर त्यांनी सगळ्या ह्या गोष्टी व्यवस्थित रित्या पूर्ण केल्या होत्या. म्हणजे त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन पूर्ण होतं आणि संबंधित जो विरोधक उमेदवार होता त्यांनी फक्त एक ॲप्लिकेशन त्याचं हे आलं होतं. तर आता तो जो काय ग्रामसेवक आहेत त्यांनीच म्हणजे त्यांनाच बाबा अधिकार किंवा माहिती होती की ह्याच्यातलं कुठलं वैध आहे कुठलं अवैध आहे. मग त्यानुसार त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी निर्णय असा दिला की बाबा फिरोज शेख यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण आहे आणि त्यांचं अपात्र आहे. त्याच्यावरूनच तुम्हाला सांगतो गोंधळ सुरू झाला. आता कसं आहे की बाबा ते अल्पसंख्याकमधून सदस्य म्हणून त्यांची ऑलरेडी निवड झाली, पण एवढी ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात झाली, त्याच्यामध्ये अध्यक्षपदासाठी सुरुवातीलाच कागद मागून घेतली होती, ती दुरुस्ती करून हा विषय खरं तर मिटवायला पाहिजे होता. पण विनाकारण आपल्यासारखं होत नाही. आता वास्तविक पाहता त्यांची पालकत्वाची भूमिका आहे की सरपंच त्या गटाचा आहे, उपसरपंच त्या गटाचा आहे, विद्यमान सगळे सदस्य बॉडी बऱ्यापैकी त्यांच्याच गटाची. मग असं असताना जर सगळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलं होतं तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या मनानं स्वीकारायला पाहिजे होत्या. जर बाबा आपला आपण दिलेला उमेदवार त्याचं जर पोलीस व्हेरिफिकेशन किंवा इतर गोष्टी जर अपात्र आहेत तर ग्रामसेवक जर सांगतायत की बाबा ह्या गोष्टी बरोबर नाहीत तर त्यांनी ह्या गोष्टीवरून हे करणं. पण नंतर मग त्या गोष्टीला वेगळं वळण लागत गेलं की ग्रामसेवकावरती दबाव बनवणं, की त्यांना म्हणजे अगदी अंगावरती जाणं, फार शिवीगाळपर्यंत हे झाला. अगदी विद्यमान जे आमदार आहेत तालुक्याचे त्यांना ह्या गोष्टीसाठी एकेरी किंवा वेगळ्या पद्धतीनं आरवाच्या भाषेत बोलणं, खरं तर असा प्रकार ह्या गावात यापूर्वी कधी झाला नव्हता, व्हायला नव्हता पाहिजे की लोकांनी सामंजस्यानं ह्या गोष्टी हे करून हे गोष्ट स्वीकारायला पाहिजे होतं. आणि आमचं एवढंच मत होतं की बाबा इतक्या दिवसानंतर एक अल्पसंख्याक समाजातला जो माणूस आहे की ज्यांनी आजपर्यंत गावामध्ये कुठलंही कधी कुठल्या पदाची